तर शिंदे गटाच्या टीमकडून कामराचा आता शोध सुरू आहे. शिंदे गटाची टीम तामिळनाडूमध्ये रवाना झालेली आहे. कामराच्या गाण्यावरून शिंदे गट आक्रमक झालेला आहे आणि आता शिंदेंची टीम तामिळनाडूमध्ये दाखल तामिळनाडूच्या दिशेनं रवाना झालेली आहे. कामराच्या शोधासाठी शिंदेंची टीम जी आहे ती आता तामिळनाडूच्या दिशेनं रवाना झालेली आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर शिंदे गटाच्या टीमकडून कामराचा आता शोध सुरू आहे. शिंदे गटाची टीम तामिळनाडूमध्ये रवाना झालेली आहे. कामराच्या गाण्यावरून शिंदे गट आक्रमक झालेला आहे आणि आता शिंदेंची टीम तामिळनाडूमध्ये दाखल तामिळनाडूच्या दिशेनं रवाना झालेली आहे. कामराच्या शोधासाठी शिंदेंची टीम जी आहे ती आता तामिळनाडूच्या दिशेनं रवाना झालेली आहे.